एक समजून घ्यायचं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन शाखा आहेत महाराष्ट्रामध्ये, एक कोल्हापूर गादी आणि एक सातारा गादी. एवढी तफावत कशी काय आहे?
म्हणजे कसली तफावत? मला नाही वाटत तफावत काय आहे.
काय असं तुमच्याकडे आम्ही बघतो जरा तुमचं व्यक्तिमत्व एकदम पूर्णपणे वेगळंच आहे आणि मला इलॅबोरेट करायला पाहिजे की तुम्ही समजून घ्याल?
नाही, दोघांच्या शैली, दोघांच्या स्टाईल, दोघांच्या शैली हे वेगळे आहेत ना.
सर म्हणतात तुम्ही कॉलर बिलर उडवत नाही काय?
आणि नाही, माझी कॉलरच मोठी आहे ना, त्यामुळं आता ते त्यांची स्टाईल आहे, माझी स्टाईल वेगळी आहे. आणि मला वाटतं की आपण आपली स्टाईल सांभाळावी. त्यांच्या स्टाईलनी ते मोठे आहेत, माझ्या स्टाईलनी मी मोठा आहे. पण ह्या स्टाईल्स आणि ह्या पर्सनॅलिटीपेक्षा तुम्ही समाजाला काय देता, हां, ती स्टाईल महत्त्वाची आहे. आणि समाजाला काय नेमकं आवडते आणि शेवटी at the end of the day तुम्हाला स्वतःला समाधान वाटायला पाहिजे की हो, मी त्यांचा वंशज या नात्याने मी काय केलं सोसायटीसाठी, समाजासाठी काय केलं. तर ह्याचा आन्सर तुम्हाला जर स्वतः देता आला आणि that should be your style.
पण आपण असं बघतो की आता पवारांचं कुटुंब वेगवेगळ्या समारोहांना एकत्र आपल्याला बघायला मिळतं. आता त्या कुटुंबामध्ये राजकीय वाद सुरू आहेत, पण तरीसुद्धा आपण बघितलं की आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं की दिवाळीसाठी कुटुंब एकत्र आलं होतं. मला माहीत नाही पुढच्या दिवाळीत ते एकत्र येतील की नाही, पण अजूनपर्यंत तरी आपण बघितलेलं आहे. तसं तुम्ही सगळे एकत्र येता कधी? सातारा तुम्ही असे सगळे एकत्र काही असे कार्यक्रम होतात की?
नाही तसं <clears throat> नाही, ॲक्च्युली तसं काही होत नाही. पण लग्न काय असले तरच आम्ही येतो एकत्र. आम्ही आमच्या इकडं असतो, ते त्यांच्या तिकडं असतात आणि तो अंतर असतो तर बरं असतो. हां,
का म्हणजे बरं का?
नाही, ते पूर्वीच सांगितलं ना, वारणात झाल्यावर वरती तुम्ही, खाली आम्ही, त्याच्यामुळं चांगलं आहे. आणि टचवूड एव्हरीथिंग is good <laughs> म्हणून चालू आहे व्यवस्थित.